डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा स्मृतिदिन सहा डिसेंबर या दिवशी संपूर्ण देशभर साजरा करत असतो. तर चला मित्रांनो, आपण या भाषणाला सुरुवात करूया. आदरणीय प्रमुख पाहुणे, मान्यवर उपस्थित शिक्षकवृंद, प्रिय विद्यार्थी मित्रांनो आणि माझ्या सर्व बंधू भगिनींनो, आज आपण एक अत्यंत महत्त्वपूर्ण, ऐतिहासिक तसेच भावनिक दिवस पाळण्यासाठी येथे एकत्र आलो आहोत. सहा डिसेंबर महापरिनिर्वाण दिन. हा दिवस फक्त स्मरणाचा दिवस नाही, तर हा आपल्या कर्तृत्वाचा, कृतज्ञतेचा आणि परिवर्तनाच्या वाटचालीचा दिवस आहे. कारण या दिवशी भारताच्या इतिहासातील सर्वात तेजस्वी दिव्य व्यक्तिमत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या जगाचा निरोप घेतला. मित्रांनो, एखाद्या व्यक्तीच्या जाण्याने इतिहास बदलेल असं सहसा होत नाही, परंतु बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणाने इतिहास थबकला, समाज जागा झाला आणि विचारांची नवी क्रांती पेटली. आज आपण त्यांच्या स्मृतीपुढे नतमस्तक होताना त्यांच्या कार्याचा वारसा पुढे नेण्याचा संकल्प पुन्हा दृढ करतो. बाबासाहेब हे एक अपार संघर्षातून उगवलेला तेजस्वी सूर्य होता. मित्रांनो, अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत जन्मलेले, सामाजिक अन्यायाचा दररोज सामना करणारे बालक म्हणजेच भीमराव. पण मनामध्ये होती असामान्य जिद्द, ध्येय आणि शिक्षणाची आस. या शिक्षणाच्या बळावर त्यांनी जगातील श्रेष्ठ विद्यापीठांमध्ये आपली प्रतिभा सिद्ध केली. बाबासाहेबांनी कधीच परिस्थितीसमोर हार मानली नाही मित्रांनो. उलट परिस्थितीला हरवून मी कोण आहे ते मीच ठरवणार हा संदेश जगाला दिला. म्हणूनच ते म्हणाले, जीवनातल्या संघर्षाला घाबरू नका, कारण संघर्षच तुम्हाला तुमची ओळख निर्माण करून देतो. मित्रांनो, भारतीय संविधानाचे शिल्पकार, न्याय, समता आणि बंधुता यांची पायाभरणी करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणून आपण ओळखतो. जेव्हा स्वतंत्र भारत घडवण्याची वेळ आली तेव्हा सर्वांचे लक्ष होते अशा एका व्यक्तीकडे जो विज्ञानवादी, तर्कशुद्ध, आधुनिक आणि सर्वसमावेशक विचारांचा, आणि तो व्यक्ती म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. भारतीय संविधानाची रचना करताना त्यांनी केवळ कायदे तयार केले नाहीत, तर त्यांनी भारताच्या भविष्यासाठी समतेची बीज रोवली. आज आपण जे अधिकार उपभोगतो त्यामध्ये स्वातंत्र्य, समता, स्वातंत्र्य, समता, शिक्षणाचा अधिकार, सामाजिक न्याय या व्यतिरिक्त अनेक, हे सर्व बाबासाहेबांच्या दूरदृष्टीचेच फळ आहे मित्रांनो. महिलांना समान हक्क देणारे पहिले महानायक म्हणजेच बाबासाहेब. बाबासाहेबांनी आजच्या काळात खूप काही महिलांच्या हक्काचा आवाज बुलंद केला आहे. ते म्हणाले होते, प्रगतीचे खरे मोजमाप समाजातील महिलांची स्थिती पाहूनच करता येते. हिंदू कोड बिलद्वारे त्यांनी महिलांना वारसा हक्क, विवाह घटस्फोट हक्क आणि वैयक्तिक स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अथक लढा दिला. त्यांची ही देणगी आजही भारतीय महिलांच्या प्रगतीचा पाया आहे.
शोषित वंचितांसाठी आजीवन संघर्ष करणारे एकमेव पुरुष म्हणजेच बाबासाहेब. बाबासाहेबांचे कार्य केवळ ग्रंथापुरते न राहता ते न्याय, समता आणि मानवतेच्या चळवळीचे महानायक ठरले. त्यांनी केवळ दलित समाजाचाच नाही तर सर्व शोषितांचा स्वाभिमान, शिक्षण आणि प्रगतीचा मार्ग दिला. त्यांच्या नेतृत्वामुळे स्वातंत्र्य भारतात सामाजिक लोकशाहीचा पाया दृढ झाला. मित्रांनो, महापरिनिर्वाण म्हणजेच विचार अमर आणि कार्य अखंड ठेवणारा दिवस. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी बाबासाहेबांचे महापरिनिर्वाण झाले, तरी त्यांचा विचार आजही प्रवाही आहे. त्यांची शिकवण काळाच्या ओघात कधीच मावळली नाही. आजही लाखो लोक दीक्षाभूमीवर येऊन त्यांच्या स्मृतीला मानवंदना देतात आणि बाबासाहेबांना वंदन करतात. खरं पाहता महापरिनिर्वाणाचा अर्थ अंत नसून नव्या प्रवासाची सुरुवात आहे. मग तो विचारांचा, ध्येयाचा आणि परिवर्तनाचाही असू शकतो. आजच्या पिढीसाठी बाबासाहेबांकडून शिकण्यासाठी काही संदेश सांगतोय मित्रांनो. आज आपण डिजिटल युगात जगत आहोत, पण बाबासाहेबांचे विचार तितकेच लागू आहेत. त्यांचे काही मुख्य संदेश आजही आपल्याला प्रेरणादायी ठरतात. त्यामध्ये शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. ज्ञानाशिवाय उद्धार नाही. मानवतेवर विश्वास ठेवा, समतेसाठी लढा द्या आणि अधिकार मागण्यापेक्षा पात्रता निर्माण करा. हा संदेश आपण आयुष्यभर जपायचे आहेत मित्रांनो. आपल्या कृतीतूनच महापरिनिर्वाण दिनाचा अर्थ साजरा करूया. तो म्हणजे महापरिनिर्वाण दिन म्हणजेच फक्त पुष्पांजली नव्हे, तो आहे स्वतःचे जीवन बदलण्याचा संकल्प करण्याचा दिवस. शिक्षणाचा प्रसार करणे, अंधश्रद्धेविरुद्ध उभे राहणे, समता, बंधुता आणि न्यायाचा प्रसार करणे, जातभेद, विषमता आणि अन्यायाविरुद्ध आवाज उठवणे, मानवतावादी विचार अंगीकारणे. हे जेव्हा आपण प्रत्यक्ष कर्मात उतरवतो तेव्हा खऱ्या अर्थाने बाबासाहेबांना श्रद्धांजली अर्पण होते. मित्रांनो, शेवटचं बोलतोय. प्रिय बंधू भगिनींनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली शिकवण, त्यांच्या संघर्ष, त्यांचे योगदान आणि मानवतेच्या रक्षणासाठी त्यांनी केलेला त्याग हे सर्व आजही आपल्या रंगांमध्ये ऊर्जा निर्माण करतात. आज महापरिनिर्वाण दिनाच्या या पवित्र प्रसंगी आपण सर्वांनी एकच संकल्प करूया. समतामूलक, वैज्ञानिक, प्रगत आणि मानवतावादी समाज घडवण्यासाठी आपण प्रत्येकजण आपापल्या स्तरावरून योगदान देऊ. याच भावनेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कोटी कोटी प्रणाम. जय भीम. नमो बुद्धाय, नमो धम्माय. भारत माता की जय.